आणि आपण आता बघतोय तो आहे सावडावचा सुप्रसिद्ध धबधबा, सावडाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. हा आहे सिंधुदुर्गातील सुप्रसिद्ध धबधबा, सुंदर. नमस्कार, मी Sandeep Salunke, लाइफआर्ट चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे सिंधुदुर्गामधील एक सुप्रसिद्ध धबधबा, सावडावचा धबधबा. सावडाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि हा धबधबा खरोखर अप्रतिम धबधबा आहे. या धबधब्यावर यायचं असेल तर तुम्हाला मी या व्हिडिओखाली गुगल लिंक देईन. आणि शिवाय आपल्या हायवेपासून म्हणजे नांदगावपासून सुद्धा हे जवळ आहे. नांदगावपासून तुम्ही जर तुम्ही मुंबई साईडने यायचं असेल तुम्हाला नांदगाव ते सावडाव धबधबा अंदाजे 10 किलोमीटर अंतर आहे. आणि जर तुम्ही कणकवलीवरून येणार असाल, कणकवली साईडने किंवा गोवा साईडने, तर तुम्हाला कणकवलीवरून हा धबधबा अंदाजे 20 किलोमीटरपर्यंत होईल. तुम्हाला मी गुगल मॅप देईन, म्हणजे तुम्हाला इथे येण्यासाठी म्हणजे सोपं पडेल. आणि इथे यायचं असेल तुम्हाला स्वतःचं व्हेकल घेऊनच यावं लागेल, कारण हा धबधबा थोडा जंगलामध्ये आहे, आतमध्ये आहे. पण धबधब्यापर्यंत पूर्ण रोड आहे आणि तुम्ही पूर्ण धबधब्यापर्यंत पोहोचता. आणि हा सुंदर आणि सुरक्षित धबधबा आहे, त्याच्यामुळे तुम्ही केव्हाही इकडे येऊ शकता आणि इथल्या धबधब्याचा आनंद घेऊ शकता. फक्त हा धबधबा सीझनल आहे, म्हणजे पावसाच्या सीझनमध्ये असतो, म्हणजे जून ते साधारण सप्टेंबर ऑक्टोबर एंडपर्यंत धबधबा असतो. त्यामुळे तुम्हाला जर यायचं असेल तर या दरम्यानच यावं लागेल, कारण हा इतर वेळी नसतो, फक्त रेनी सीझनमध्ये म्हणजे पावसाळ्यामध्येच हा चालू असतो. तर आज आपण पाहूया सावडावचा धबधबा. ही आहे धबधब्याची वरची बाजू. आता आपण पुढे धबधब्यावरती जातोय. हा रोड पुढे धबधब्यापर्यंत गेलाय. आणि आता आपण पोहोचलोय फायनली सावडावच्या धबधब्याच्या ठिकाणी. आणि आता माझ्यासोबत आहे हेमंत वारंग, जे इथले रहिवासी आहेत. हॅलो हेमंत, आज आम्ही तुमचा धबधबा बघायला आलो.
हाय.
जर आम्हाला माहिती सांगा कुठे कुठे धबधबा. समोर दिसतो धबधबा आहे ना इकडे.
हा, तो धबधबा आहे.
आता आपण हेमंत बरोबर चाललोय पुढे. आणि हा आहे सावडावचा सुप्रसिद्ध धबधबा. आता पायऱ्या पायऱ्याने खाली उतरतो आम्ही.
जबरदस्त आहे, मस्त आहे रे, खूप छान.
इथे गुहा आहे, इथे जेवण वगैरे बनवू शकतो.
इकडे गुहा आहे. ओके, जेवण बिवण बनवतात तिथे त्या साईडला. आणि हा पूर्ण धबधबा,
खाली पण जाता येईल.
खाली पण जाऊ शकतो ना. तर हा आहे धबधबा. आता आपण धबधब्याच्या खालच्या बाजूला चाललोय. सुंदर धबधबा आहे, मस्त. आणि असं पायऱ्या पायऱ्यांची वाट आहे खाली. आणि आपण आता फायनली पोहोचलोय धबधब्यावर. आणि हे आहे धबधब्याची खालची बाजू, मस्त आहे, खूप सुंदर परिसर आहे एकदम मस्त. आणि आपण आता बघतोय तो आहे सावडावचा सुप्रसिद्ध धबधबा, सावडाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. हा आहे सिंधुदुर्गातील सुप्रसिद्ध धबधबा, सुंदर. आता आपण धबधब्याच्या खालच्या बाजूला चाललोय, पुन्हा वरती. जबरदस्त स्पॉट आहे एकदम, म्हणजे सुंदर निसर्ग, खूप सुंदर धबधबा आहे, अप्रतिम. आणि इकडे आहे, म्हणजे इकडे जाऊन तुम्ही बसू शकता समोर त्या स्पॉटला. तर आता आपण धबधब्याच्या बाजूला आहोत, इकडून बघूया कसा स्पॉट आहे तो.
आहे म्हणजे इकडे काय आहे सध्या आता?
काय इथे गुहा आहे पहिल्यापासून ऐतिहासिक बाजू.
ऐतिहासिक गुहा आहे नाही पूर्ण?
तर इथे लोक पार्टी वगैरे करून जातात, जेवण वगैरे.
ओके, ही गुहा आहे.
पहिले इथे काहीच नव्हते, आता वॉशरूम वगैरे बांधले आहेत सर्व वरती.
हा हा हा, सुंदर. आणि ही आहे धबधब्याच्या बाजूची गुहा, म्हणजे एकदम धबधब्याला लागूनच ही गुहा आहे. आणि इकडून सुद्धा पाणी येते बघा, आतमध्ये पूर्ण पोकळ आहे. इथून पाण्याचा प्रवाह आहे आणि आतमधून पूर्ण पोकळ आहे.
पाणी पिऊ शकतो.
हे शुद्ध पाणी आहे ना, हे झऱ्याचं पाणी आहे, पिऊ शकता तुम्ही.
हा.
आणि ही आहे पूर्ण गुहा. आणि इथे येणाऱ्या पर्यटकांना एक विनंती आहे, कृपया इथे कचरा करू नये. म्हणजे या जागेची स्वच्छता राखणं हे तुमची जबाबदारी आहे. तर ही आहे धबधब्याच्या बाजूची गुहा आणि इथून धबधबा सुंदरच दिसतो एकदम मस्त. आणि आता आपण बघतोय सिंधुदुर्गामधील एक सुप्रसिद्ध धबधबा, सावडावचा धबधबा. माझ्या मागे बघतोय तो, हा आहे सुप्रसिद्ध सावडावचा धबधबा. अप्रतिम, खूपच सुंदर वातावरण आहे इकडचं आणि एकदा तरी नक्की भेट द्यावा, हा धबधबा आहे खूपच सुंदर. तर आता आपण खालून पुन्हा वरती आलोय. हा आहे धबधब्याची वरची बाजू. आता आपण वरच्या बाजूला आलोय. आता आपण वरच्या बाजूला आलोय, बघूया वरच्या बाजूने कसा दिसतोय धबधबा. खूप सुंदर परिसर आहे इकडचा, सावडावचा धबधबा. त्या धबधब्याला वेगळं असं नाव नाही, सावडावचा धबधबा म्हणतात ना,
हो, वेगळं म्हणजे पाच, आम्ही लोक पाझर बोलतो.
पाझर. ओके, म्हणजे गावातले लोक पाझर म्हणतात, म्हणजे इथली स्थानिक लोक या धबधब्याला पाझर धबधबा म्हणतात आणि बाकीचे लोक सावडावचा धबधबा. धबधबा तिकडे आहे. आता आपण थोडं वरच्या बाजूला आलो.
तर आपण वरच्या बाजूला आहोत. एकदम प्लेन स्पॉट आहे, हा मस्त स्पॉट आहे. आपण पूर्ण काळ्या दगडा म्हणजे काळी तर दगड आहे पूर्ण, काता काता वाहतोय धबधबा. हा ही आहे वरची बाजू धबधब्याची. मोठा प्रवाह आहे पाण्याचा. आता आपण बघूया इथले मासे पाण्यामधले. आता आपण पाहूया धबधबा वरच्या बाजूने कसं दिसतो ते. आता मी धबधब्याच्या वरच्या बाजूला आहे. तर ही आहे धबधब्याची वरची बाजू. तर ही आहे धबधब्याची वरची बाजू. इथून बघा जबरदस्त वाटतं एकदम.
हा आहे धबधब्याच्या बाजूला असलेला वॉच टॉवर. आता आपण वरती जाऊन पाहूया इथला निसर्ग कसा दिसतो ते इथून. हा पूर्ण वॉच टॉवर आहे. आता मी वॉच टॉवरच्या वरती चाललोय. आता आपण बघतोय तो वॉच टॉवरवरून दिसणारा धबधबा. हा बघा सुंदर. आणि याचा आजूबाजूचा प्रदेश बघा, निसर्गरम्य ठिकाणी आहे पूर्ण. खूपच सुंदर दृश्य आहे इथून दिसणार. तर हा आहे सुप्रसिद्ध सावडावचा धबधबा. एकदा तरी या धबधब्याला नक्की भेट द्या, सुंदर आहे खरोखर. तर हेमंत, तू तुझा अमूल्य वेळ दिल्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे धन्यवाद. तू इथल्या पर्यटकांना काही विशेष सूचना देशील काय इथे येण्या?
पर्यटकांना एवढंच सांगतोय की इथे या, सुरक्षितपणे या आणि जा घरी.
ओके, स्वच्छता, हा बरोबर.
प्लस स्वच्छता राखा, बाटल्या वगैरे इकडे फेकू नका आणि कोरोना काळात यायचं टाळा गावामध्ये.
ओके ओके, बरोबर. स्वतःची काळजी घ्या.
हां.
ओके. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाइफआर्ट चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा. धन्यवाद.